नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे पाहत आहे मोठ्या मापाचा जर्सी क्रॉस बैल आहे आणि शेतीकामासाठी अत्यंत उपयुक्त असं बैल आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर बैलाची सर्व कामाची गॅरंटी, सोबतच न मारण्याची सुद्धा गॅरंटी दिलेली आहे मालकाने. तर मालकाचा मोबाईल नंबर आपण इथं स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करून आपण बैलाविषयी अधिक माहिती विचारू शकता आणि बैलाचे फोटो व्हिडिओ वगैरे आणखी तुम्ही मागू शकता कामाचे वगैरे. तर मोठा बैल आहे आणि सर्व कामासाठी एकदम चांगला बैल आहे. मालकाचं नाव आहे गोविंदा काळे, राहणार घाटोडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांचा हा बैल आहे. आपण फोन करून या बैलाचा व्यवहार करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.